शिंदखेडा तालुक्यातील निसाणे गावातील पत्रकार जतीन नगराळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या वाळू माफियांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा, अशा मागणीचं निवेदन मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात उच्छाद मांडलाय. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवून राजरोसपणे वाळू चोरी केली जाते. या चुकीच्या प्रकाराला आळा घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या जतीन नगराळे यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये नगराळे गंभीर जखमी झाले. त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान संबंधित हल्लेखोरांवर कारवाई देखील करण्यात आली. मात्र शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या या वाळू माफियांवर मोक्का अंतर्गत कारवाईसह पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं पथक तयार करून कारवाई करण्याची मागणी आता करण्यात आली आहे. यावेळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेडा येथील पत्रकार नगराळे यांना रेती व्यावसायिकांनी मारहाण केली. त्या अनुषंगाने आम्ही मारहाणीचा निषेध करण्यासाठी आज पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांची भेट घेऊन आमच्या मागण्यांचं निवेदन त्यांना दिलं. या निवेदनामध्ये आणि चर्चेमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जिल्ह्यामध्ये रेतीचा उपसा करण्याचा कोणताही अधिकृत ठेका नसताना मोठ्या प्रमाणे नदीची नैसर्गिक साधन संपत्ता नष्ट करण्याचं काम केलं जात आहे. या संदर्भात शासनाचे स्पष्ट आदेश असताना सुद्धा त्या आदेशाचं उल्लंघन होतं आहे. त्यामुळे पोलीस, महसूल आणि RTO विभाग यांनी संयुक्त पथक तयार करून बेकायदेशीर रेती उपसा तसेच वाहतूक जे करतात त्यांच्यावर कठोर स्वरूपाची कारवाई केली पाहिजे. रेतीचा उपसा करणारे जे कोणी असतील ते रॉयल्टी भरत नाही, त्यामुळे शासनाचा करोडो रुपयाचा महसूल हा वाया जातो. त्यामुळे शासनाचा हा महसूल वाचवण्याचं काम या संयुक्त पथकाने करावं अशी विनंती आम्ही केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हाला जिल्हाधिकारी यांना कळवण्याचे आश्वासन दिले असून हीच मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना या जिल्ह्याचे पालक म्हणून करणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.